आत्ताची सर्वात मोठी बातमी ती म्हणजे पंपिंग स्टेशन रोड जो बालिकाश्रम रोड आहे त्या ठिकाणी बिबट्याचं दर्शन हे काही नागरिकांना झालेलं आहे आणि तो बिबट्या हा बोलेगावकडे गेल्याचंही बोललं जात आहे. त्यामुळे पोलिसांनी नागरिकांना सावधतेचा इशारा दिलेला आहे. त्यांनी सांगितलं आहे की नागरिकांनी काही दिवस फिरायला जाताना एकटं जाऊ नये, कोणाला तरी सोबत घ्यावं आणि शक्यतो संपूर्णपणे काळजी घेतली पाहिजे. या ठिकाणी जर का आपण पाहिलं तर पोलिसांची गाडी सुद्धा या ठिकाणी पेट्रोलिंग करत आहे, त्या ठिकाणी नागरिकांना सूचना देत आहे, ते आपण पाहूया.
सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की आताच pumping station road, Balikashram road तसेच बोलेगाव परिसरात एक बिबट्या फिरताना आढळून आलेला आहे. सदरील बिबट्या पंपिंग स्टेशन रोड कडून बोलेगावकडे जाताना दिसलेला आहे. तरी सर्व नागरिकांना सूचना करण्यात येत आहे की कृपया कोणीही रोडवर एकटे दुकटे फिरू नये, तसेच आपल्या लहान मुलांना, मित्रांना रोडवर फिरू देऊ नये. तसेच हा संदेश आपल्या परिसरातील मित्रांना, नातेवाईकांना द्यावा. बिबट्या हा पूर्ण हॉटेल पंपिंग स्टेशन रोड कडून बोलेगाव परिसराकडे जाताना आढळलेला आहे.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.